नमस्कार, मी Ganesh Khamkar. आज मी तुम्हाला खूप सुंदर आमच्या Project संदर्भामध्ये माहिती सांगणार आहे. अवनी विला टू हा Project आम्ही डेव्हलप करतो आहे. Avni villa one already complete झालेला Project आहे. त्यामध्ये Plotting झालेले आहेत, घर घराच्या कन्स्ट्रक्शनची कामं ह्यांना कंप्लीट झालेले आहेत. तीन बंगलोज ऑलरेडी रेडी आहेत तिथे आणि त्याला लागूनच आपला हा अवनी विला टूचा Project करतो आहे. अवनी विला टू हा बेसिकली आम्ही ॲग्रो टुरिझमच्या दृष्टीने डेव्हलप करतो आहे. त्या पद्धतीने आमचा Project डेव्हलपमेंट होतो आहे. यामध्ये आमच्याकडे अडीच गुंठ्यापासून साधारण साडेचार गुंठ्यापर्यंत प्लॉट्स आमच्याकडे अवेलेबल आहे. मोठी झाडं ऑलरेडी अवेलेबल आहेत. या Plot मध्ये पुन्हा आंब्याची मोठी झाडं आहेत, काजूची मोठी झाडं आहेत, फणसाची मोठी झाडं आहेत, जांभळाची मोठी झाडं आहेत आणि वेगवेगळे इतर पण झाडं आपल्या या Plotting मध्ये ऑलरेडी मोठी झाडं आहेत. या झाडांना पकडून आम्ही आतमध्ये चिऱ्याचं कंपाऊंड आपल्याला करतो आहे. अडीच गुंठ्याच्या Plot मध्ये चिऱ्याचं कंपाऊंड देणार आहे, पाण्याचं कनेक्शन देणार आहे आणि इतर जे छोटी मोठी फुलझाडांचं प्लांटेशन्स आम्ही करणार आहे. प्रॉपर टुरिझमसाठी डेव्हलपमेंट करतो आहे. अशा पद्धतीने आम्ही ही प्रो Project डेव्हलपमेंट करणार आहे. इथे आमच्याकडे ह्यांना तुम्हाला छोटंसं म्हणजे एक सातशे पाचशेपासून सातशे साडेसातशे स्क्वेअर फीटपर्यंत तुम्ही कॉटेजेस, वन विला ह्यांना वन बी एच के किंवा टू बी एच के असं तुम्ही कन्स्ट्रक्शन करू शकता किंवा तुम्हाला मोठा बंगलो बांधायचा असेल किंवा विला बांधायचा तरी तुम्ही ते बांधून राहू शकता. ह्यांना आमचं असं कॉन्सेप्ट आहे की तिथे एक Plot तुम्ही विकत घेतला तर एक Plot मध्ये तुम्ही तुमचं छानपैकी छोटंसं गावातलं घर बांधून इथे राहून त्याचा आनंद घेऊ शकता आणि ज्या टायमिंगला तुम्ही इथे राहणार नसाल त्या टायमिंगला आपण हे टुरिझमसाठी पण देऊ शकतो. अशा पद्धतीने आम्ही ही डेव्हलपमेंट ऑलरेडी करणार आहे. इंटरनल तीस फुटाचा रोड, मोठा रोड असणार आहे. ह्याला पावसाचं पाणी वाहण्यासाठी ह्यांना कॉन्क्रीटचे गटर असणार आहे. इथे ह्यांना पूर्ण चिऱ्याचं कंपाऊंड असणार आहे. प्लांटेशन, लायटिंग संपूर्ण या Project मध्ये आपल्याला अवेलेबल मिळणार आहे. अगर तुम्हाला टिपिकल गावाचं फिलिंग घ्यायचं असेल तर नक्की या Project ला व्हिजिट करा, Property व्हेरीफाय करा आणि लवकरात लवकर ही Property विकत घ्या. ही आपली अवनी विला वनचं ओपनिंग आहे. अवनी विला वनमध्ये ऑलरेडी तीन बंगलोज झाले आहेत आणि सगळे Plot सोल्ड आउट झालेले आहेत आणि हा आपला अवनी विला टूचा Project आहे. इथे ऑलरेडी अशी मोठी मोठी झाडं आहेत. हापूस आंबा आहे, आंब्याची रायवळ आंब्याची झाडं आहेत, काजूची मोठी झाडं आहेत, इथे फणसाची झाडं आहेत, जांभळाची अशी मोठी मोठी झाडं आहेत. इथे आम्ही आमच्याकडे अडीच गुंठ्यापासून साडेचार गुंठ्यापर्यंत आम्ही हे प्लॉटिंग्स केलेले आहेत. इंटरनल आता कंपाऊंडचं काम चालू केलेलं आहे. इथे संपूर्ण चरी मारून झालेली आहे, चरीचं काम कंप्लीट केलेलं आहे इथे. आणि अशा मोठ्या झाडांमध्ये आम्ही छानपैकी चिऱ्याचं कंपाऊंड करून देणार आहे आपल्याला. चारी बाजूने पाण्याचं कनेक्शन, चोवीस तास पाण्याचे कनेक्शन असणार आहे इथे. रोड आतमध्ये मस्त असा सुंदर रोड करणार आहे. त्या रोडच्या साईडला कॉन्क्रीटचं आपलं गटर असणार आहे रेन वॉटरसाठी, पाऊस पावसाचं पाणी जाण्यासाठी इथे. आणि आम्ही बेसिकली हा ॲग्रो टुरिझमच्या पद्धतीने डेव्हलपमेंट करतो आहे की इथे तुम्ही तुमचे छोटेसे बंगलो, विला, कॉटेज असं काही बांधून आपण टुरिझमला पण देऊ शकतो आणि स्वतःला राहण्यासाठी पण खूप सुंदर अशी ही Property आहे. पूर्ण गावाचं फिलिंग देणारी पिनड्रॉप सायलेन्स अशी ही Property आहे. चिमणी, पक्षी, प्र प्राण्यांचा सुंदर असा आवाज तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळच्या टायमिंगला घेता येतो इथे कंटिन्युअसली. आणि यांना अशा मोठमोठ्या झाडांच्या सावलीमध्ये असलेला आपला हा Project आम्ही डेव्हलपमेंट करतो आहे. खूप रिझनेबल रेटमध्ये आम्ही हा Plot तुम्हाला देणार आहे. खूप रिझनेबल रेट आम्ही या Plot चं ओपनिंग केलेलं आहे इथे. आणि सुंदर पद्धतीने कंपाऊंड याला आम्ही करणार आहोत की प्रॉपर टिपिकल फिलिंग देईल इथे. इथे तुम्हाला ह्यांना कॉटेजेस सातशे, पाचशे, सातशे, हजार स्क्वेअर फीटपर्यंत तुम्ही इथे कन्स्ट्रक्शन करू शकणार. अगर मोठा डेव्हलपमेंट, मोठा विला किंवा बंगलो डेव्हलप करायचा असेल तरी करू शकतो हां, किंवा कौलारू छोटे छोटे घरं बांधायचे असेल तरी तुम्ही ते बांधू शकणार आहात. खूप सुंदर पद्धतीने आम्ही बनवलेला हे Project आहे. टोटल या Project मध्ये आपल्याकडे एकोणीस Plot आहे आणि ह्यांना एकोणीस Plot ला तीस फुटाचे असे मोठे मोठे रोड्स आम्ही ठेवलेले आहेत इथे आतमध्ये. आणि कुठलीही झाडं आम्ही न तोडता हा ह्याचा एलिव्हेशन्स डेव्हलपमेंट केलेला आहे की आपल्याला झाडं न तोडता आतमध्ये Plotting व्यवस्थित करून करता येऊ शकेल, डेव्हलपमेंट करता येईल अशा पद्धतीने आम्ही डेव्हलपमेंट केलं आहे. हा वरचा अवनी विला वन आणि आपला खालती असं मस्त मोठमोठ्या झाडांच्या मध्ये अवनी विला टू हा Project आम्ही लॉन्च केलेला आहे. तर या Project ला नक्की व्हिजिट करा, तुम्हाला हा Project आवडेलच. तुम्ही व्हिजिट केल्यावर याचं फिलिंग घ्या आणि या Property ला व्हिजिट करून व्हेरीफाय करून विकत घ्या. खूप रिझनेबल रेटमध्ये आम्ही ही Property देतो आहे. नक्की या Plot ला व्हिजिट करा, Property व्हेरीफाय करा आणि ही Property विकत घ्या. कसा वाटला तुम्हाला हा Plot? खूप सुंदर आहे ना. टोटल एकोणीस Plot आहेत. अडीच गुंठ्यापासून साडेचार गुंठ्यापर्यंत आमच्याकडे एकोणीस Plot अवेलेबल आहेत. पूर्ण रेडी करून देतो आहे. ऑलरेडी आम्ही ऑल सरी मारून कंपाऊंडचं काम चालू केलेलं आहे. तिथे इंटरनल प्लांटेशन्स करून खूप सुंदर पद्धतीने डेव्हलपमेंट करून आम्ही ही Project देणार आहे. या Project ला मिस करू नका. या Plot ची किंमत आम्ही एकशे पंच्याहत्तर रुपये square feet, hundred and seventy five rupees square feet, slightly negotiable या Plot मागे होणार आहे. पण एकशे पंच्याहत्तर रुपये स्क्वेअर फीटमध्ये सगळं कंपाऊंड, पाणी, रोड, लाईट, प्लांटेशन सगळं आम्ही करून याच्यामध्ये तुम्हाला देणार आहोत. तर ह्यांना एकदम रिझनेबल रेटमध्ये Plot पडणार आहे. साधारण तुम्हाला सहा ते साडेसहा लाख रुपयापर्यंत छोटा Plot आणि मोठा Plot साधारण एक आठ साडेआठ लाख रुपये, नऊ लाख रुपयाच्या आसपास मोठा Plot आपल्याला पडणार आहे. तर ह्या Plot ला मिस करू नका, Property व्हेरीफाय करा. खूप सुंदर Property आहे. तर Property ला व्हिजिट करा, Property व्हेरीफाय करा आणि Property विकत घ्या. तुम्ही जर Konkan Property Expoच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की Konkan Property Expoच्या यूट्यूब चॅनलला खाली सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan Propertyचे अपडेट्स मिळवा. माझा हा व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.